अ, गेल्या साधारण एक दीड महिन्यापूर्वी देवगावमध्ये एस बी आयचे ए टी एम फोडून असंच चोरट्यांनी सोळा सतरा लाखाचा माल अ, दरोडा टाकून नेला नेला होता. त्याबाबत केस रजिस्टर आहे. तेव्हापासून माननीय D C P sir वि- श्री अ, विशाल गायकवाड सर, माननीय ए सी पी श्री को कोपनर साहेब यांनी आम्हाला सक्त आदेश दिले की यापुढे अशा घटना होणार नाहीत, सतर्क पेट्रोलिंग करा. त्यामुळे आम्ही सर्व बीट मार्शल, हद्दीत बीट मार्शलला सतर्क पेट्रोलिंग कर करून अशा घटना होणार नाहीत याबाबत आदेश दिले होते. तसेच डिटेक्शन स्टाफला सुद्धा आम्ही आता आदेश दिले होते. त्याप्रमाणे रात्री देवगावमध्ये करीबन अ, स- दोनच्या दरम्यान आळंदी देहू रो रोडवरती, देवगाव रोडवरती एक इंडसइंड बँकेचं ए टी एम आहे. ते बीट मार्शलला ते थोडं उघडं दिसलं आणि त्या त्याच्या बाहेर एक अ, गाडी दिसली संशयास्पद. त्यांनी त्या गाडीला हटवली, ती गाडी पळून गेली. त्यात तीन लोक होते आणि ए जे इंडसइंड बँकेचं ए टी एम थोडं उघडं होतं, त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता ते दोन लोक कटर गॅसच्या सहाय्याने, स्प्रेच्या सहाय्याने ते ए टी एम तोडत होते. लागलीच अ, पोलीस शिपाई अ, पटावकर, पोलीस शिपाई पाटील, वालेकर, तर आमचे detection officer A P S Shaikh यांनी जागी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची नावं आहेत मुस्तकीन मोबिन खान तसेच मुस्तफा मोबिन खान. हे दोन्ही राहणार हरियाणाचे आहेत. हरियाणावरून दरोडा टाकायला आले होते. त्याला आम्ही पकडलेले आहे. दरोड्याची केस रजिस्टर केली, अटक केलेली आहे. आतापर्यंत या गाडीत तीन लोक फरार आहेत. त्यात एक महिलेचा समावेश आहे. त्या शोध चालू आहे.